निवडणुकांच्या शिवाय त्याच्यामुळे खाल्ल्या तुमच्यामुळे. असं आहे. तर फक्त तुमच्या तुम्ही लोक आहात, तुम्हा लोकांना काय मध्ये नको म्हणून आम्ही लोक काय बोललो नाही. माझं म्हणणं आहे की आता जे काय करताय ते व्यवस्थित काम क्वालिटीचं झालं आहे का झालं आहे, आम्ही त्याच्यामध्ये नाही. रस्ता जो आहे ना, कोणालाही विचारा, चांगला झाला आहे, त्याच्यामध्ये you are satisfied.
छान छान रोड.
Only आता हे सेफ्टीचे जे नॉर्म्स आहेत तुम्हाला जे आम्ही बोलतो आणि रात्री पाहिजे ते वरतून एक फक्त वाहतूक चालू करा,
आणि खालून वर जाणार.
वरती जायला पाहिजे असं करा.
आणि तिथून येणार बी नाही हे आता येते याची.
एकाच टायमाला जाण्या एवढी परिस्थिती नाही आहे.
नाही, सेफ्टी पूर्ण झाल्याशिवाय आपण वन वे होऊ शकते ना?
नाही नाही, वन वे सुद्धा करायला सुद्धा आपल्याला सेफ्टी काम पाहिजे.
वन वे
सेफ्टी नॉर्म पाहिजे.
सेफ्टी वन वे जरी म्हटलं तरी तो स्पीड कंट्रोल जर नाही झाला तरी तो आपला एक फाईल निघाला.
सेफ्टी झाल्याशिवाय
कॉन्क्रीटचं क्युरिंग एक 10-12 पर्यंत संपत येतो.
क्युरिंग पण क्युरिंगमध्ये पण आपल्याला हायगे करायची नाही.
नाही सर,
नाही नाही,
हा हा
आपलं क्युरिंग पिरियड संपतोय.
त्याच्यानंतरच आपल्याला थर्मोप्लास्टिक पेंट जे आहे पट्ट्यांचं काम आहे त्याच्यानंतर
हा, नाही, क्युरिंग पण तुम्ही हायगे करू नका क्युरिंगमध्ये,
त्यांचा आम्ही बाजूला.
MBC.
एमपीसीबीचं सर आपलं काम कंटिन्यू चालू आहे, त्याला काय प्रॉब्लेम?
कारण मध्ये आता एका ठिकाणी बघितलं मी, एका ठिकाणी आता रोड सुरू आहे, हाच रोड चालू जो आहे तेव्हा पण तो पण खराब झाला. आताच एका ठिकाणी झालाय.
नाही सर, एका काही जर झालं आपण रिप्लेस करून घेऊ.
नाही, इकडे करायला नाही, इकडे करायला नाही आहे, पण खराब झाला म्हणजे तुम्ही वापरायला तो खराब होतो हे लक्षात ठेवा.
कसा होतोय कॉन्क्रीट पॅनल
त्यामुळे क्युरिंगमध्ये त्याला कम्पेअर हे करू नका.
Yes sir.
Curing बरोबर व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे क्युरिंग.
नाही, ह्या साईडला असेल तर साहेब ते गॅबिनन वॉलचं दगड उतरण्यासाठी त्याच्यावर बघून घेतो सर, बघून
नाही, या साईड नाही नाही नाही, ते आपण नाही. तुम्हाला दाखवलं पाहिजे असं
सर, चेक करतो सर आम्ही, कुठे काय प्रॉब्लेम आहे तो क्लिअर करून देऊ.
ते तडजोड नको. जे होत आहे जनतेने पण याच्यासाठी फार हाल हे केलेलं आहे, आमच्या बाजारपेठांनी नुकसान सहन केलेलं आहे.
नाही, क्लिअर करतो.
सगळे लोक आम्ही लोक संयम ठेवून तुमच्या सगळ्यांवर विश्वास ठेवून आहोत. आता जेव्हा चालू करत असताना जनतेला वाटलं पाहिजे की बाबा नाही, आम्ही थांबलो, त्याचा आम्हाला चीज झालं आणि आम्हाला त्याचा फायदा झाला.
क्लिअर आहे सगळं.
त्या गोष्टीचा तुम्ही हे करा. आणि जसं एक महत्त्वाचा मुद्दा तोच आहे की फास्ट गाड्या जाणार आता, कारण नवीन ठिकठिकाणमध्ये चांगला रस्ता आहे, लोक थोडी स्पीड वाढायला प्रयत्न करणार.
रोड झाला
सगळे सेफ्टीचे डायरेक्शन, स्पीड लिमिट विमिट या सगळ्या गोष्टी.
स्पीड लिमिटचे आपले सगळे बोर्ड लावले, सगळे बोर्ड वगैरे स्पीड लिमिटचे बोर्ड सगळे.
हो,
नाही, बोर्ड लावा, बोर्ड लावून काही संपत नाही. आपल्याला मेजर्स घ्यायला पाहिजे, ते घ्यायला पाहिजे.
सर, ते करतो सर.
त्याशिवाय आपल्याला हे क्युरिंगमध्ये अजिबात हायगे करू नका. क्युरिंगमध्ये आपल्याला कॉम्प्रोमाइज करायचं नाही.
नाही, आपला पिरियड संपतो सर, तो काय प्रॉब्लेम.
कॉम्प्रोमाइज करायचं नाही क्युरिंग.
10 जानेवारीला आम्ही परत एकदा असा फेरफटका मारतो. छोटे आता ज्या ज्या गोष्टी तुम्ही सांगितलंय मी त्याचे मिनिट घ्यायला सांगितलेलं आहे. प्रत्येक गोष्टीचा आम्हा लोकांना परत तुम्ही आढावा द्या, तो तो स्पॉट दाखवा, त्या त्या सेफ्टीच्या प्रमाणे आम्हाला सांगा. ते ओके झालं तर आम्ही खालती साई मारतो, नाही तर 15 पण आम्ही करायला देत नाही, हे तुम्हाला सांगतो.
पुढे जाऊ
आणि जेवढे 15पेक्षा पुढे तारीख जाईल तेवढं तुम्हा लोकांना त्रास आहे.
म्हणजे तेवढं तुम्हाला त्रास हा.
हे करून घेतो सर.
हो.